वाघोलीतील वाघेश्वर नगर येथे गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या दगडखाण कामगारांच्या मागणीला महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी हिरवा कंदील दाखवल्यामुळे ॲडव्होकेट बी एम रेगेसह दगडखाण कामगारांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. काल पुणे महानगरपालिका येथील आयुक्त नवल किशोर राम, अप्पर तहसील तृप्ती कोलते यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीमध्ये दगडखाण कामगारांना आहे त्या जागेवरती पुणे महानगरपालिकेकडून घर बांधून देणार असल्याचा ऐतिहासिक निर्णय आज देण्यात आलाय. त्यामुळे आता ज्येष्ठ समाजसेवक हमाल पंचायतचे अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव यांच्या हस्ते मोसंबी ज्यूस पिऊन सर्व उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घेतलंय. या प्रसंगी डॉक्टर बाबा आढाव, नितीन पवार, रामभाऊ दाभाडे, वसुंधरा उबाळे, शिवदास उबाळे, जयश्री सातव, मीना सातव, हिरा वाघमारे, शांताराम कटके, अर्चना कटके, मेजर तुकाराम डफळ असे वाघोलीतील सर्व भावी नगरसेवक एकाच व्यासपीठावरती उपस्थित होते.
घर पाहिजे का नको? मालकीचं घर, सरकारी जागा, मालकीची जागा, राहायची जागा, हक्काची जागा. भारत माता आमची आई, भारत माता, भारत माता, भारत माता. राहायला घर, राहायला घर, हक्काचं घर, हक्काचं घर, मालकीचं घर. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? भारत माता आमची आई, भारत माता, भारत माता, भारत माता, भारत माता. घर घेतल्याशिवाय गप्प, घर बसल्याशिवाय घर गप्प. चला, जिंदाबाद.
जिंदाबाद. ॲडव्होकेट रेगे, बी एम रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद maharashtra. आज खऱ्या अर्थाने तीस वर्षाच्या लढ्याचा पहिला यशाची पहिली पायरी, ऐतिहासिक पहिली पायरी दगडखाण कामगारांनी महाराष्ट्रामध्ये जिंकलेली आहे. खऱ्या अर्थाने घराचा, जमिनीचा जो लढा आमचा चालू होता त्यामध्ये काल झालेल्या संयुक्तिक जिल्हाधिकारी आणि कमिशनर यांच्या संयुक्तिक बैठकीमध्ये जाग्या बरोबरीनं घर आणि त्या घरासाठी लागणारा तीन लाखाचा निधी देण्याची घोषणा काल जिल्हाधिकारी आणि कमिशनरांनी दोघांनी संयुक्तरित्या केलेली आहे. वाघोलीमध्ये असलेल्या प्रत्येक बेघरांना घर देणं आणि तेही अत्यंत चांगल्या आधुनिक पद्धतीचं घर देणं आणि तेही फास्ट आणि गतिमानतेनं देण्याचे आदेश जिल्हाधिकारी आणि आयुक्त साहेबांनी काल अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे आमच्या ह्या पंधरा दिवस चालू असलेल्या बेमुदत अन्न सत्या अन्नत्याग सत्याग्रहाचा खूप मोठा विजय असल्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहे. आजच्या ह्या विजय विजय मेळाव्यामध्ये या तिन्ही चारी वस्त्यातील कामगार अत्यंत उत्सुक आहेत, उत्सु उत्साही आहेत आणि मोठ्याने आजचा विजय मेळावा साजरा करत असताना कुठेतरी सत्यमेव जयते, कुठेतरी सच्चाई सत्याला विजय मिळतो आणि आज खऱ्या अर्थाने वाघोती वाघोली ते दगडखाण का कामगारांची दिवाळी आज या ठिकाणी साजरी होत आहे.
ज्यांना मी इथे घेऊन आलोय, ज्यांच्याबरोबर मी आलोय, ते बाबा सकाळी नऊ वाजता त्यांनी घर सोडलंय आणि त्यांचं वय शहाण्णव आहे. त्यांनी किती टाळण्याचा प्रयत्न केला तरी शरीर शेवटी आठवण करून देतं आणि त्यामुळे ते शेजारी खुर्चीवर बसल्यामुळे मला ते जाणवतंय. पण तो एक मुद्दा मला जो सांगायचा तो खूप महत्वाचा आहे. काय मुद्दा तो? बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना करून त्याच्या घटना समितीचे ते अध्यक्ष होते आणि त्यांनी आपल्या सगळ्यांना, म्हणजे इथं महिलांची संख्या खूप मोठी आहे, पण तुम्हाला विशेषतः महिलांनी लक्षात घेतलं पाहिजे, अनेक विकसित देशांमध्ये महिलांना मताचा अधिकार खूप नंतर मिळाला, पण भारतामध्ये राज्यघटना अस्तित्वात आल्या आल्या पुरुष आणि स्त्रियांना एकाच वेळी मताचा अधिकार मिळाला. हे आपल्या राज्यघटनेचं वैशिष्ट्य आहे. मताचा अधिकार आपल्याला मिळाला, एक मत मिळालं, पण एक पत, जो जो माणूस आहे ज्याला दोन डोळे आहेत, एक नाक आहे, दोन कान आहेत, दोन हात आहेत, दोन पाय आहेत, असा कोणी माणूस, आता उदाहरण घेऊ, इथं मंचावर माझ्यासोबत किंवा मी त्यांच्यासोबत बसतोय ते सगळे आणि समोर बसलेले, तुमची आणि यांची पत सारखी आहे का? पत सारखी आहे का? नाही ना, खालीवर आहे का नाही? ही पत आपली मात्र सारखी नाही. एक मत मिळालं पण एक पत मिळालं नाही आपल्याला. आणि ती पत मिळवण्यासाठी बाबासाहेबांनी संविधानाने आपल्याला अनेक अधिकार दिले. त्यातला एक अधिकार हा संघटनेचा अधिकार, संघर्ष सनदशीर मार्गाने संघर्ष करायचा अधिकार जो तुम्ही गेले पंचवीस वर्ष करताय आणि त्यातून तुम्ही अनेक तुमच्या मागण्या मान्य करून घेतल्या. मी त्या मुद्द्याबद्दल नंतर बोलणार आहे, पण मला एक इथं रेगे पॅटर्न विषयी मध्येच दोन शब्द बोलावेसे वाटतायत. मला खूप आश्चर्य वाटतं, मी गेले तीस पस्तीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये आहे आणि त्याच्यामध्ये एका गावात राहून कुठल्याही मोठ्या समाजाचा भाग नसलेला एक माणूस दगड कामगारांच्या कामगारांमध्ये काम करतो आणि त्या गाववाल्यांचं सहकार्य घेऊन त्यांचे प्रश्न सोडवतो. माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या निरीक्षणाप्रमाणे महाराष्ट्रात असं कुठलंही उदाहरण दिसणार नाही दुसरं. आणि त्याच्याबद्दल रेगे दाम्पत्य आणि वाघोलीचे ग्रामपंचायतीचे सगळे नागरिक आणि नेते हे दोघंही अभिनंदनाला पात्र आहेत की या सगळ्यांनी मिळून एक वेगळा वाघोली पॅटर्न इथं तयार केलाय.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.